बघितलं ते पण त्यांची फार धावपळ होती, ते पण अण्णांना जबरदस्त अण्णांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात हे बघितलं आम्ही.
हो. काम कर.
आणि आता असं प्रेम कुठं ब- बघायला मिळत नाही, ते बघायला मिळालं, मी कधीच असं बघितलं नाही.
हो. खूप सुंदर.
आणि एकदा मध्यंतरी अण्णांच्या मुलीच्या लग्नाला आलो होतो, एक मला एक वेगळा आनंद, मी आमच्या बंधूला पण बोललो का त्या लग्नाला आल्यानंतर अण्णा लग्न सोडून आम्हाला एका मोठ्या हॉटेलमध्ये जेवण करायला घेऊन गेले होते.
हं. हां. हो हो हो.
म्हणजे अक्षरशः मला ते पण मी वि- विसरलो नाही अजूनपर्यंत.
नाही, ही खरी मानवता आहे आणि म्हणूनच तुम्ही आम्हाला आग्रहपूर्ण या ठिकाणी इथं बोलवत आहात. खूप चांगला असा हा योगायोग आलेला आहे. तुमचे बंधू, छोटे बंधू विष्णू विष्णू प- बसलेले आहेत.
मला अण्णा घरी आल्यानंतर आमचे बंधू कायम सांगायचे का अण्णांचं खूप मोठं काम आहे, खूप चांगला स्वभाव आहे, असं त्यांची कामगिरी फार चांगली आहे असं.
हां. हं. हो हो, चांगलं आहे खूप. आई आहेत. आई, मला सांगा की तुमचं एवढं वय आहे तरी सुद्धा चेहऱ्यावरचं एवढं हास्य आहे, त्याला कारण काय?
तुम्ही आले तुम्ही आले आम्हाला लय आनंद वाटला. भाऊ सांगायचा तसंच आहे बरोबर.
हां. बरं बरं बरं, खूप चांगलं.
हो.
पप्पाबाई, आपण या चांगल्या कुटुंबाला भेट दिलेली आहे. आणि संजय भाऊ बोला कोणीतरी.
ते अण्णांच्या बरोबर येऊन महाराष्ट्रभर माणसं आम्हालाही ब- ओळखायला लागले आणि माणसं अण्णा संस्थेचे संस्थापक आहेत हे बी झालं, पण माणसं मिळून माणसं टिकवण्याचे हे बी संस्थापक आहेत आणि ते चिन्ह राखून ठेवणं हे त्यांच्यात मोठं कसब आहे.
हं. हो. संजय भाऊ कसं काय?
आम्ही इथं आलो यांच्या घरी, इतका आनंद आणि त्यांनी इतकी स्तुती केली, आमचं कौतुक केलं, त्यातच आम्ही भारावून गेलो.
हं. हो, खूप सुंदर. अशा एका चांगल्या कुटुंबाला भेट आम्ही दिल्याचा आनंद आहे आणि अशा एका छानपैकी आलिशान घरामध्ये आम्ही आलेलो आहे. सामान्य कुटुंबामध्ये नक्की आईने सुद्धा खूप कष्ट केलेलं असणार आहे त्यांच्या अ, वडिलांनी, आणि खूप एक अ, जमिनीवर पाय असणारं कुटुंब आहे असं मला जाणवत आहे. आत्ता तुमची परिस्थिती सगळ्यांचीच आपली सुधारलेली आहे, माझी सुद्धा सुधारलेली आहे आता, पण तरी पण आपण माणूस पण जपतोय. अ, ह्याच्यात अ, खरं श्रेष्ठत्व आहे. पैशापेक्षा माणसाला किंमत आहे आणि माणूस जर माणसासारखा राहिला तर त्याला महा मर्यादा नसते. गावातली माणसापेक्षा बाहेरची माणसंसुद्धा आपल्याला खूप अ, आपल्याला आनंद देऊन जातात आणि तुमच्या कुटुंबाला भेट दिल्याबद्दल खूप खूप आनंद या ठिकाणी झालेला आहे. धन्यवाद. काय म्हटलं सुरुवातीला की
नाही नाही आपण आपण बेल्यावर इथं आलो ना, त्या महोत्सवाला इतकी मोठमोठे लोक येतात का तिथं आपल्याला त्याची जाणीव होत नाही.
हां
परंतु ज्यावेळेस आपण त्यांच्या घरी जाऊन भेट देतो त्यावेळेस आपल्याला समजतं का अरे यांची उंची किती आहे त्या लोकांची. आणि त्यांची उंची समजल्यानंतर त्यांची इतकी उंची उंची असून त्यांचे पाय जमिनीवर आहेत. माणुसकी माणुसकीचा जो भाग आहे हा मला पाहायला भेटला त्यांच्याजवळ.
हां.
आणि ते जे आले नाही ते आप्पा, आमचे साडू सूर्यवंशी आप्पा,
आता
सूर्यवंशी आप्पा आहेत ना,
लय मोठे हस्ती, ते पण आले होते, लग्नाला पण होते आणि महोत्सवाला पण होते.
यांचे साडू आहेत बरं का.
आता
त्यांना जर फोन केला असेल ते आता ते नाशिकमध्ये, पण त्यांना लांब पडला असतं, पण तरी आले असते ते.
साडू आहेत ना त्यांचे.
हां
लय मोठी आहे इथं फोनला या.
आता शेळके पाटलांचं आहे ना काम चालू होतं कुठेतरी, त्यांना समजलं तुम्ही आले, ते धावपळ करीत आले इकडे ते.
नाही नाही, थोडक्यात सांगायचं काय सर, अब्जो करोड करोडोचा म्हणजे टर्नओव्हर आणि करोडाचा व्यवसाय करणारे लोक आहेत आणि ते फक्त व जगतापांना नाशिकला आलेत म्हणून तिथं त्यांचे क्रेन डाऊन लोडिंग डाऊनलोडिंगचे त्यांचे कामं चालू आहेत, ते सोडून या ठिकाणी आलेत.
हो, खरं आहे, एकदम खरं.
म्हणजे सर याच्यापेक्षा आपल्याला काय बहुमान पाहिजे?
अ, खूप सुंदर. अ, खरं तर आम्ही सुदामजी यांच्या घरी नाशिकला इथं आलेलो आहे आणि त्यांचे व्याही अ, सुभाषी शेळके पाटील अ, खरोखर खास करून अण्णांना भेटण्यासाठी इथं आलेले आहेत आणि खूप चांगला अ, संवाद सुरू आहे.
सुभाष शेठ शेळके पाटील.
आणि खरोखर आपल्या माणसं जी आहेत ती ध्येय ठेवून किती मोठे होतात त्याचं उत्तम उदाहरण, त्यांचा मनमोकळा स्वभाव खूप आवडला आणि खूप बिझी असताना, व्याप असताना सुद्धा ते या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. आणि खरोखर एखादा असा बहुजन समाजातला माणूस मोठा होतो तेव्हा खूप आनंद होतो आपल्याला. म्हणजे पैसा तर आपल्याला मिळतोच, पण माणुसकी ही आपल्या जीवनात सर्वश्रेष्ठ आहे. याच्याविषयी तुम्हाला शेळके पाटीलजी काय वाटतंय?
काय नाही, आता माणसंच महत्वाची, पैसा कोणी कमवतं ना.
हां, खरंय
शेवट माणसं माणूस माणसापाशी आला पाहिजे.
खरंय.
कि किती
अण्णांसारखे विचार आहे त्यांचे.
हो हो
मोठा माणूस झाला तो तो शेवट माणूसच असतो.
हो, खरं आहे. ते तुमच्या विचारातून आम्हाला जाणवलं आणि तुमचे पाय जमिनीवर आहेत हे खरोखर जाणवलं. मगापासून तुम्ही इतक्या मनमोकळेपणे आपल्या कुट व्यवसायाविषयी सांगताय आणि अ, खरोखर आम्ही लोकांना किती मदत करतो, मला लोक कशी मदत करतात आणि हे आपण मुंबईपासून ते आपल्या गावापासून आणि तुमचं मूळ गाव नारायणगाव जवळच आहे हे तुम्ही खूप मोठ्या मनानं सांगितलं. अजूनही त्या गावाला तुम्ही विसरलेलं नाही, धनेगाव.
धन धनेगाव.
आणि खूप अ, अ, समाधान वाटलं या ठिकाणी.
कोणी धनगरवाडी म्हणतं, कोणी धनेगाव म्हणतं.
त्यांचे त्यांच्या व्यवसायाची व्याप्ती विचारा ना त्यांना.
अ, आपला व्यवसाय जो आहे त्याची सुरुवात कशी काय आपण केली?
आमचा व्यवसाय म्हणजे वडील प्रॉजरी वडिलांपासून
मॅन्युअल सुरुवात मॅन्युअल
हां
आणि मॅन्युअलीपासून करून थोडं थोडं करता करता गाड्या घोड्या माणसं क्रेन असं.
हां.
वाढत.
मग आज तुमचा मूळ जो अ, म्हणजे तुम्ही व्यवसायात पडलाय तो क्रेनचा आहे.
क्रेन व्यवसाय, लोडिंग अनलोडिंग क्रेन.
हा क्रेन व्यवसाय. मग किती क्रेन आहेत आपल्याकडं?
आपल्या का आता सरासरी अठ्ठेचाळीस बारीक क्रेन, मोठ्याल्या दहा क्रेन, म्हणजे पन्नास एक क्रेन आहेत आणि
पन्नास एक क्रेन. त्याच्यातली एक क्रेन किती टन वजन उचलते?
अडीचशे टन.
अडीचशे टन. मग तुम्ही या परिसरातल्या कोणत्या कोणत्या ह्याला ती क्रेन उपयोगी पडतात?
अडीचशे. महिंद्रा, मायको, ग्लास्को, गरवारे, नाशिकमध्ये सगळ्यात सगळ्या कंपन्या आपल्या अंडरमध्ये.
कंपन्या. हां, आणि इथं क्रेन लागत असेल तर आपण पुरवतो आणि तिथला माल सगळा लोडिंग करून देतो आपण.
पुरवतो पुरवतो daily service, लोडिंग अनलोडिंग इरेक्शन सगळं ऑलराऊंडर.
हां, खूप सुंदर आहे.
दोघं भाऊ आहे,
मग तुम्हाला ही सगळी माणसं आता त्या कंपन्यातले अधिकारी किंवा त्या कंपन्या सगळ्या ह्या कसा रिस्पॉन्स देतात?
दोघं भाऊ सांगा.
आम्ही दोघं भाऊ मिळून कंपनी सांभाळतो.
हं.
दोघं भाऊ मिळून कंपनी सांभाळतो. आमचे रोजचे कॉन्टॅक्ट असतात, काही मंथली, काही डेली वेजेस.
हां. हो.
रोजचा सर्वे असतो असं.
हो हो हो. म्हणजे वडिलांच्यापासून प्रेरणा घेऊन अ, तुम्ही या व्यवसायामध्ये पडला आणि खरोखर ही गरज आहे काळाची आत्ता.
हो.
आणि मोठमोठ्या कंपन्यांना सुद्धा अशी प्रामाणिक व्यवसाय करणारी माणसं लागतात आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या क्रेनचा व्यवसायाचं व्याप्ती खूप चांगली वाढवलेली आहे. आणि अ, खरोखर शेळके पाटील यांच्याशी भेटल्यानंतर खूप आनंद झाला. मगापासून या ठिकाणी सुदामजी यांच्या घरी खूप चांगली चर्चा सुरू आहे आणि आम्हाला आनंद वाटला त्यांच्या आईशी भेटल्यानंतरही. हे खूप मायाळू आणि तुमची व्याही जी आहेत त्यांच्या कुटुंबाशी सगळ्या आमची मगाशी चर्चा झालेली आहे तुम्ही यायच्या अगोदर, आणि खूप आनंद वाटला की ही माणसं माणसाशी आम्हाला अण्णां येणार आहे ते समजल्यानंतर त्यांनी रोडवरूनच अडवलं आम्हाला इथं. आणि आता एक तासभर खूप सुंदर आपली चर्चा झाली. तुम्ही आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अ, या ठिकाणी जरूर यावं अशी तुम्ही अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर तमाशा महोत्सवात तर तुम्ही येणारच, पण एक अ, साहेब मी असं म्हणतोय की एक दोन दिवस आपल्या प्रपंचातून ह्या व्यापातून जर काढलं तर त्याच्यातनं आपलं डोकं खूप हलकं होतं आणि खूप एक चांगला वेगळा आनंद होतो. दररोज आपला व्याप आहेच, तर तुम्ही वेळ द्याल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
ही सर्व लोक आपल्याला बेला महोत्सवामुळे जोडले गेले संपूर्ण महाराष्ट्रात.
हां, बेल्ला या महोत्सवामुळे ही सगळी लोक किंवा हे रसिक.
आम्हाला असं वाटतं का बेला मुचो कधी येईल.
हा मग आहे म्हणजे आम्हाला समजलं की सुदामजी यांच्याबरोबर तुम्ही आलेला होता आणि तास दोन तास थांबलेला होता, चार तास.
हो.
पण आता तुम्ही हा चार पाच तास, पण आता या निमित्तानं तुम्ही नक्की याल आणि अ, पुढच्या वर्षाचा महोत्सव म्हणजे याच वर्षाचा पंचवीस सालातला महोत्सव खूप चांगला अ, चं नियोजन अण्णा करायला लागलेले आहेत.
चार पाच तास होतो आम्ही.
आणि माणसं ही सर्वश्रेष्ठ आहेत आणि माणसातून आपल्याला ज्या वेळेला आनंद मिळतो तेव्हा त्या माणसं जोडली जातात, तेव्हा आपल्या व्यवसायातही त्याचा निश्चितपणे फायदा झाल्याशिवाय राहत नाही. अण्णांच्या पतसंस्थेचा तोच अनुभव आहे. महाराष्ट्र सगळा आता या ठिकाणी अ, खूप या ठिकाणी आणि अण्णा आता नवीन संस्था काढतायत साई समर्थ नावाची. त्या साई समर्थ अ, पतसंस्थेचंही उद्घाटन सोहळा पुढच्या महिन्यात आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून रसिक लोक येणारच आहेत आणि आम्ही त्या सोहळ्यासाठी खास उपस्थित राहणार आहे. धन्यवाद आपल्याशी संवाद झाल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.
दिल्या चालू आहे आता ते बरं इकडं संगमनेरपर्यंत, इकडं नाशिक रोडपर्यंत ते पनीर वा वाटते सोयाबीनचं पनीर अण्णा एक नंबर पनीर.